jijau academy वर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. एक लेटेस्ट अपडेट आहे. ऑल इंडिया कोटा की जो BMS BHMS साठी असतो, तर त्याचं शेड्युल्ड नेमकं वेबसाईटवर पब्लिश झालेलं आहे. आता ही जी नोटीस आली, तर ही नेमकी कुणासाठी, कुणी हे रजिस्ट्रेशन करावं, आपल्यासाठी याचं काही काम आहे का, ते सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघतोय. सुरुवातीला तर रजिस्ट्रेशनची डेट बघा. यामध्ये 22 तारखेपासून म्हणजे उद्यापासून रजिस्ट्रेशन सुरू होतील आणि 1 सप्टेंबर पर्यंत हे रजिस्ट्रेशन चालू राहतील. सर्व्हर टाइम आहे 2 वाजून 2 वाजता बरोबर, म्हणजे दुपारी 2 वाजेपर्यंत हे आपल्याला सगळं करता येईल. किती तारखेपर्यंत? 1 सप्टेंबर पर्यंत. आता हे रजिस्ट्रेशन नेमकं कुणी करावं, याची फीस किती आहे, तर हे सगळं डिटेल्स आपण नंतर घेणारच आहे. पण जर समजा आपण हे रजिस्ट्रेशन केलं तर ज्या चॉईस फिलिंग आहे तर त्या 26 पासून 1 सप्टेंबर पर्यंत आपल्याला करता येतील. नंतर जी सीट अलॉटमेंट आहे तर ती 2 आणि 3 सप्टेंबरच्या दरम्यान होणार. रिझल्ट जो आहे फायनल तर तो 4 सप्टेंबरला लागणार आणि याचं जे जॉईनिंग आहे BMS BHMSचं तर ते 5 आणि 12 सप्टेंबरच्या दरम्यान या ठिकाणी होणार आहे. तर हा याचा पहिला राऊंड आहे. थोडक्यात 12 सप्टेंबर पर्यंत आपला BMS BHMSचा पहिला राऊंड जो की ऑल इंडियाचा असतो तर तो कंडक्ट होईल. मग आता यामध्ये कोणते कॉलेज येणार, कोण रजिस्ट्रेशन करावं हे बघा. यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजेस येतात, गव्हर्नमेंट एडेड कॉलेजेस येतात. याचा कट ऑफ खूप वर जातो. म्हणजे थोडक्यात तुम्हाला जर असा 100% गॅरंटेड असेल की नाही आपण महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट BMS किंवा BHMS ला सहज लागतो, तर अशा वेळेस तुम्ही हे रजिस्ट्रेशन करा AACCCचं. पण तुम्ही जर का समजा डीम्ड BMS किंवा BHMS चा विचार करत असाल तर तुमच्यासाठी हे रजिस्ट्रेशन कामाचं आहे. डीम्ड BMS सुद्धा यामध्ये चॉईस फिलिंगमध्ये ठेवता येतात आणि डीम्ड BHMS सुद्धा ठेवता येतात. महाराष्ट्रामध्ये 5 कॉलेजेस आहेत. कालचा आपला परवाचा व्हिडिओ आहे, 5 कॉलेज BMS चे आणि महाराष्ट्रामध्ये जवळपास 3 BHMS college आहे की ज्याची फी साधारण 2 ते 2.5 लाख पर इयर जाते. तर त्यासाठी तुम्हाला हे रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. आता जर BMS करायचं या AACCC वरून आणि स्कोअर कमी आहे, 200, 250, 275 पर्यंत स्कोअर आहे, तर याचं रजिस्ट्रेशन तुम्ही करा. साधारण एक 6-7 लाख रुपये पर इयर फीची तयारी ठेवा BMS साठी. आणि BHMS करायचं असेल तर साधारण 2-2.5 लाख पर इयरची तयारी ठेवा. ठीक आहे. आता मग यामध्ये प्रायव्हेट कॉलेज चॉईस फिलिंग करता येतील का, तर नाही. जसं समजा महाराष्ट्रातलं एखादं कॉलेज अमरावतीचं किंवा पुण्याचं किंवा नागपूरचं की जे सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेटमध्ये येतं, मग ते यामधून चॉईस फिलिंग करता येतील का, तर नाही करता येणार. कारण AACCC वर फक्त government college, government aided college आणि डीम्ड युनिव्हर्सिटीज येतात. तर त्यामुळे तुम्हाला हे Counselling करायचं का नाही तर याचा निर्णय घ्या. तुम्ही जर महाराष्ट्र स्टेटसाठी jijau academy जॉईन असाल, तुम्हाला डीम्ड कॉलेजेसचं Counselling करायचं असेल तर त्याचा आपला ग्रुप वेगळा आहे. तर त्यासाठी तुम्हाला डीम्ड BMS असा मेसेज करावा लागेल, तुम्हाला रिप्लाय येऊन जाईल. आणि जर तुम्ही पब्लिक जरी व्ह्युअर असाल, तुम्हाला डीम्डचं Counselling करायचं असेल, डीम्ड BMS किंवा BHMSचं, तर एक मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय येईल, त्यानुसार आपण पुढची प्रोसेस करून घेऊ. ओके.